नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा व्लॉगमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर मी Harsh Satam. तर आज आम्ही जातो आहे वायंगणीला, आजीच्या माहेरी. तर तिथे जाऊ, मग आजी आजीला घेऊन जायचं आहे, तर सगळेच जाणार आहोत. आणि मग त्याच्यानंतर जाणार आहोत आंगणेवाडी. त्याच्यानंतर आंगणेवाडीला गेल्याच्यानंतर तिथे पाया पडू आणि मग तिथून आपण जाऊ मालवणला. मालवणला जाऊ आणि ते jet spray, scuba dive, banana ride ते सगळं करू. तर चला जाऊया.
आवरून बसून झालं, फक्त असे पाय सोडले.
अरे तो फॅन बंद केला.
झाल्यामुळे लेट.
हा, एका ठिकाणी.
सो गाईज, आता आम्ही आचराला थांबलोय.
राजू भावे येतो का दुकानात?
तुम्ही पण उतरतात तर जावा.
हो का? होय तो काय बसला दुकान.
सो गाईज, फायनली आपण आता पोहोचलोय वायंगणीला. तर आता आधी मंदिरात जाऊया, दर्शन करूया, मग नंतर आजीच्या घरी जाऊया. खाली गाडी जाते.
येणारे काय गाणं नाही झालं. तुम्ही नाही करा. होत नाही मग ते.
येता तू वर. कोणीतरी लग्नाची पत्रिका ठेवली. आजी हळू
सो गाईज, मम्मी आता बोटी भरते.
चल पेटू ना.
हा सगळे बाकीचे बाहेर
आलेले आहे सगळ्यांना बुद्धी व्यवस्थित सगळ्यांना आपण सांभाळ करून घे.
सो गाईज, बॅक साईडला पण आहे गणपतीचं मंदिर आहे. सो गाईज, आता दर्शन ते झालं, तर आता जाऊया जाऊया आजीच्या घरी म्हणजे माहेरी. तर तुम्हाला दाखवतो कसं आहे ते घर.
काय ती तोड येत ती आहे ती
मा आपण आजी पोचलो माहेरी, कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
घरांची असतात
गार वाटतंय. इकडे बघ, सगळे बघ.
अरे या
सगळे
कसं वाटतंय?
कॅमेरा
या
बरं वाटतंय.
आज
हॅलो,
आयत्यांका बांधलाच ना पहिले.
चला,
अरे नको बाई.
थांबा, तुम्ही घाई करू नको, मी येत.
नको बा- बांधा ते.
उन्हात दिसत नाही म्हणून.
तर आता आपण पोचलोय आजीच्या माहेरी. तर आता उतरूया खाली.
आता वरती चढताना
बोंडू पडलाय तो बाबा, खायचा आहे.
हो बेबीला काय
उतराक गावाक येतच ते.
चला हळू हळू.
बेबी.
हो, ही शिरगावची ना?
ये यांचा फोटो घ्या.
होय होय, खाली आहे. हा.
सो गाईज आपण पोचलो आजीच्या घरी. भाई इधर सुकून है भाई, असं एकदम मधोमध घर, चारी साईडला.
ती जवळच नाही येत ती वासरा, तुमका बघून चवताळत, पळत, घाबरतात पण.
अरे
म्याव म्याव.
ती घाबरते.
आणि
बोलो भाई.
फोन मी केलंय दादा.
होय, असा खाली मळे घराच कालपासून मळ्यात सोडतो
मळ्यात ढोरा सोडून खाली जाय
माणूसच नाही गावलं.
हा हा गरम आहे.
या बघ. काय आता आम्ही खाली भेटायला येत होतो तुका.
भात जोडीत होतं.
ह्यो माझं जी.
सो गाईज आता आपण खाली जातोय, तिथे भात जोडतायत. तर चला मी तुम्हाला दाखवतो गावी भात कसे जोडतात. तर ही अशी वाट आहे खाली जायची. फणस खूप धरले आहेत, कवळे पण आहे.
लागलाय खाली तळाला. ते बघ हर्ष, मोठे फणस. ते बघ खाली तळा.
बिग साईज फणस पण आहेत.
बिग साईज पण.
घेऊन
चिकन आहे दोन तीन.
हे बघ अननस आहे, पायनॅपल.
अनारस पण हा.
सो गाईस, हे बघा, हे असे अननस असतात,
गाडी ठेवायला लोकांची जागा नाही.
सुंदर वाटते.
अरे पायनॅपल.
असे झाड असतात आणि त्याच्यामध्ये आलेलं असतं.
पायनॅपल होते.
सो पहिलं असं फूल येतं असं, आणि मग त्याच्यानंतर असे पायनॅपल्स येतात, अननस.
रतांबे कुठे हो? अननस. कोण जोडता?
आता हवाली खाऊन आम्ही बरोबर सकाळपासून यायचं तर आता इथे काय सांगा.
सो काय आता इथून आम्ही निघालो, तर आता इथून आपण जाऊया आंगणेवाडीला. बाहेर येऊन दोन शब्द बोल,
काय बोलणार, बरं वाटतंय.
कसं वाटतंय? सो गाईज, आता आपण निघालो आहे आंगणेवाडीला, तर चला जाऊया आणि मग दर्शन घेऊया. हाय करा. पिणार असतील तर पिऊया. आता आम्ही निघालोय, आता जातोय जेवायला, त्याच्यानंतर जाणार मालवणला सगळे राईड्स करायला. तर आता आधी जेवूया आणि मग जाऊया.
सुरमई नाही तर बांगड्यावर बोलू.
तर आता आपण जेवायला उतरलोय, मालवणला पोचलो आणि स्वामी करून हॉटेल आहे, तुम्हाला दाखवतो, मस्त हॉटेल आहे.
ते पापड बिपड काय खाऊ नको. थांब
ठेवलं तर काय कोण ठेवतं?
मारता मागो.
तर जेवण नुकतंच झालं, मस्त जेवण होतं. तुम्ही पण आलात मालवणला तर तुम्ही स्वामी हॉटेलला व्हिजिट करा. सुपर्ब जेवण होतं. मी सुरमईची थाळी खाल्ली, सबसे बेस्ट होती. आणि बाकीच्यांनी व्हेज व्हेज घेतलेलं होतं आणि एक प्रॉन्स थाळी होती आणि एक कोणती तरी होती, पापलेट होती. तर तुम्ही पण व्हिजिट करा, मस्त हॉटेल आहे. गर्दी असते खूप. निघूया दांडी बीचला. दांडी बीचला आपण जे जातो आहे ते तिथे आपलं स्कुबा डायव्हिंगचं जे हे स्पॉट आहे ते तिकडे आपले ओळखीचे आहेत, मा म्हणजे मामाच्या ओळखीचे आहेत. तर मग तिथे जाऊ, मग ते सगळं बघू आणि मग जाऊ आपण. चला तर आता आपण जिथे जाणार आहोत दांडी बीचला स्कुबा डायव्हिंगला, तर हे स्वामी हॉटेलच्या तिथून ओनली सेवन मिनिट्सचा रोड आहे. तर आपण आता तिथे जाऊया. जेवण कसं होतं?
एकदम सुंदर.
जेवण कसं होतं?
एकदम मस्त होत रे बाबा.
जेवण कसं होतं?
मस्त, एकदम मस्त. एक नंबर. Ten on ten.
आजी जेवण कसं होतं?
छान.
इकडे इकडे
तर आता गाडीत बसलो आहे, तर आता निघालो आहे, आता पाच मिनिटात पोहोचू.
आई हिचा टेस्ट
बाहेर ठेवू पकडून असं बस.
काय हा हा बस बस. अरे वा. त्या पाठी हा ते
नाही नाही.
बाबा करणार पडेल.
सो गाईज आपण फायनली आता दांडी बीचवर पोहोचलोय. तर आपल्याला ते आपले जे स्कुबा ड्रायव्हरवाले होते ते पण आपल्याला भेटले आहेत. आता त्यांच्याशी बघूया, ते काहीतरी इन्स्ट्रक्शन असणार ते देतील आणि मग पुढचे राईड्सला जाऊ. तर चला बघूया कसे राईड्स होतात आपले. <laughs> मला तर खूप एक्साइटमेंट आहे, बघूया आता. सो गाईज आता कपड्यांनी चेंज करून झाले, तर आपले ते जी बोट आहे तर ती येईल आता थोड्या वेळाने. तोपर्यंत आपण इकडचा व्ह्यू घेऊया. मस्त आहे भाई, ऑसम. हा समोर असा मोठासा किल्ला आहे. हे ही आता जाते ती जेट स्प्रे. आपण पण हे सगळे राईड्स करणार आहोत. पाच राईड्स आहेत. एक बनाना राईड आहे, एक पॅरासिलिंग आहे आणि एक जेट असणार आणि एक स्कूबा आणि एक कोणता तरी असेल, मला पण माहीत नाही एवढं. आपण जातोय पहिल्या राईडला, ते आहे पॅरासिलिंग. तर चला बघूया कशी आपली पॅरासिलिंग होते ती. आता येत आहेत पाठवून सर्व. तर पॅरासिलिंग आहे, त्याच्यानंतर स्कुबा असणार आणि बनाना राईड असेल, एक जेटसी असेल आणि एक कोणतं तरी असेल. तर चला बघूया आपलं पॅरासिलिंग कसं होतं ते. सो गाईज, आपल्याला आपली बोट आलेली आहे, तर चला जाऊया. साई सो गाईज, बोट आलेली आहे. So guys, all set.
All set. We are going for parasailing first. Then most probably Priyanka is ready. Tanisha. आता काहीतरी बोल, दोन शब्द बोल रे. दाम दाम आज तुम मजे में.
राईड लावली. फर्स्ट टाइम जेव्हा नाही, मी चौथीला आहे.
तुम्ही स्कुबा करून आले? वा भाई वा, फुलो. चालेल, त्याला सांगत होतो.
देवा तो घेऊन जाता काय? ओके, मजा आया की नहीं आपको? Yes yes. Okay, bye.
मस्त आहे.
हा बोल, काय रे?
आता आमची पॅराग्लायडिंग झालेली आहे आणि आता आम्ही स्कुबा डायव्हला जातोय, तर चला जाऊया आता.
So we are enjoyed first parasailing. Now we are going for scuba diving with the confidence. Yo yo.
तर आत तर आता आम्ही जाणार आहे.
दादा, तुम्हाला कसं वाटलं?
आमची बोट आलेली आहे, समोर दिसत असणार. तर चला बघूया स्कुबा डायव्हिंग फर्स्ट टाइम आहे, let's try.
Life.
So guys, आता आम्ही बसलो आहे,
हा, आम्ही चाललो. हा, cheers for the day,
Scuba diving.
Scuba डायव्हिंगला जातोय.
cheers for the day.
पण तो नॉशिया होत.
अरे
आम्ही चाललेलो आहोत आणि हर्ष सगळ्यांचं शूट करतोय आणि मी सर्वांना जाहीर आवेदन करतो की नक्की तुम्ही मालवणला यावं सर्वांनी आणि Dandi
Dandi beach.
explore करावं कोकण.
आणि एक्सप्लोर करावं कोकण. आणि मी कोकणातलो असल्यामुळे या गोष्टीसाठी प्रोत्साहन देतो, तरी सर्वांनी कोकणाची मजा घेण्यासाठी मालवणात यावचा आणि त्याचा पर्यटन विकास करूचा ही सगळ्यांना नम्र विनंती असा. आणि आम्ही पण दरवर्षाप्रमाणे यावर्षी लिहिलं असाव. आणि नाटक पण आता जोरात चालणार असा आणि मालवणची भाषा ती आता पूर्ण कानाकोपऱ्यात पसरलेली असा, तरी सगळ्यांनी त्याचो आस्वाद घेऊचा असा.
आस्वाद घेऊचो.
जेव्हा जेव्हा तुमचा कोण मालवणी माणूस भेटाल त्याच्याबरोबर मराठी न बोलता मालवणी बोलशाल तर पुढे जाशाल.
पहिली गोष्ट तुमचं स्वागत स्कुबा डायव्हिंगसाठी.
धन्यवाद.
ओके, स्कुबा डायव्हिंगला तुम्हाला स्विमिंगची अजिबात गरज नाही. ओके, ठीक आहे. दुसरा प्रॉब्लेम काय होतो, बऱ्याच वेळेला लिप मुवमेंट होते. म्हणजे समजा एक
अच्छा, बरोबर येतो.
येस येस, इथे बघ.
नाकाने नाही घ्यायचा परी.
वाचो माझो
आवडले ना, मजा आली ना?
हा तर
आवडा
होय होय, म्हणजे इथले म्हणजे देवगड.
देवगड आंबेवाले.
हा हा.
हापूस आंबेवाले आहेत ते.
होय.
सगळ्यांचं बापूस.
होय, सगळ्यांचं बापूस हापूस.
Thank you. भारी ना,
मग मजा आली ना?
एक नंबर.
असे ऍडव्हेंचर करायचं तर कॉन्फिडन्स बिल्डअप होतो लाईफ मध्ये, लक्षात ठेव. हा, नाही तर
हा स्टॉप.
तर आपण या ठिकाणी दांडी बीचला स्कुबा डायव्हिंग करतो. ठीक आहे. या लोकेशनचं नाव आहे या स्पॉटचं किंग गार्डन. किंग गार्डन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा इथे किल्ला आहे. ठीक आहे. आणि पाण्याखाली गार्डन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना राजे बोलायचं, मग त्याच्यामधलं किंग घेतलंय आणि पाण्याखालचं गार्डन असं कॉम्बिनेशन केलंय, किंग गार्डन. या ठिकाणी आपण स्कुबा डायव्हिंग करतो. या ठिकाणी तुम्ही आता मरीन लाईफ कशी आहे किंवा काय ते बघितलं असेल, कोरल्स बोला, अलगी, त्याच्यानंतर सरगॅसम फॉरेस्ट, हे वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला इथे बघायला मिळतं. कोरल्समध्ये तुम्हाला सॉफ्ट कोरल, त्याच्यानंतर ब्रेन कोरल असतात, कॅबेज कोरल असतात, वेगवेगळ्या टाईपचे म्हणजे कप कोरल, प्लेट कोरल अशा प्रकारचे कोरल आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आमची जर स्कुबा डायव्हिंगला जर यायचं असेल तर दांडेश्वर मंदिर, दांडी बीचचं दांडेश्वर मंदिर या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे आणि तिथून आम्ही तुम्हाला बोटने या पॉईंटवर घेऊन येणार. ठीक आहे. आता तुम्हाला कॉन्टॅक्ट जर करायचा असेल तर कॉन्टॅक्टसाठी माझा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस पंच्याऐंशी चौतीस एकवीस. ठीक आहे. उदय परब माझं नाव आहे. ठीक आहे. किंवा वेबसाईटने तुम्हाला भेट द्यायची असेल तर W W W dot scuba Malvan dot com या वेबसाईटला तुम्ही भेट देऊन आम्हाला संपर्क साधू शकता.
ओके ओके
ठीक आहे. ओके. फीडबॅक टाका नंतर.
चल, thank you.
हो हो, welcome
उदय दादानी आपल्याला मस्त राईड दिली, thank you so much. चला आता जाऊया.
thank you, thank you Uday भाई, उदय भाई की जय हो.
welcome welcome.
परबांचो उदय असंदेत, उदय असंदेत, परबांचो उदय, परबांचो उदय.
सो आपला भाईनी खूप सपोर्ट केला, thank you so much भाई.
या परत कधीतरी.
नाव काय?
राज आडकर.
तर इथे आला तुम्ही विजिट केला तर भेटायला राज अडकलला. बाय. आताच आमचं स्कुबा डाईव्ह झाला, तर तुम्ही व्हिडिओ बघितला असणार. तर आता आम्ही जातोय बाकीचे राईड्स करायला, बनाना राईड, जे जेट जेटसी की काय ते जेट बाईकवाला ते. तर आता जाऊया. मला वाटतं तिथे व्हिडिओ काढायला नाही भेटणार, तरी पण ट्राय झाला तर बघतो.
आले. पकडून ठेवा टाईट, टाईट पकडून ठेवा, उचलते. सोडू नका. आता हे द्यावं लागेल.
हो गाईज, आपला ब्लॉग इथेच संपतोय. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि उदय परबला त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांना सपोर्ट करा. कधी मालवणला व्हिजिट केलात तर अ, दांडी बीच आहे, तर तिथे तुम्ही हे करा.
माझा किती वेळ काढ.
मी त्यांचा नंबर आणि वेबसाईट आहे ती तुम्हाला टाकतो मी. चला बाय.